नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
ग्रे कापड खरेदी 40 लाखांची फसवणूक, दाम्पत्यावर गुन्हा दाखल. इचलकरंजी खंजिरे इंडस्ट्रियल एस्टेट, शहापूर येथे उधारीवर ग्रे कापड खरेदी करून 40,04,426 रुपयांची देणी न दिल्याप्रकरणी इचलकरंजी येथील एका व्यावसायिक दाम्पत्यावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सुधीर श्रीगोपाल दरगड, वय 42, राहणार इचलकरंजी यांच्याकडून उधारीवर ग्रे कापड खरेदी करण्यात आले. मात्र खरेदी केलेल्या कापडाचे पैसे न देता सुमारे 40 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी संबंधित व्यापाऱ्याच्या तक्रारीवरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी आणि पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.